केवळ संभाजीनगरच नाही तर रायगडच्या जागेवरूनही महायुतीतला वाद विकोपाला गेलाय. त्यातच आता उदय सामंतांनीही हात झटकल्यानं खुद्द शिवसेनेतच वादाची शक्यता आहे. रायगडची जागा ही शिवसेनेला मिळावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांसह आमदार भरत गोगावलेंनी केली होती. मात्र ही जागा विद्यमान खासदार असलेल्या पक्षालाच मिळावी असं सामंतांनी स्पष्ट केलंय.
शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब. जिथे आमचे पण उमेदवार निवडून आलेले आहेत तिथं पण दुसरे पक्षवाले दावा सांगतायत आणि त्यांचे आले तिथे त्यांना सांगू द्या. आणि ह्या अनुषंगाने रायगडमध्ये तरी <clears throat> आम्ही आत्तापर्यंत सगळ्या एका विचाराने चाललेलो आहोत. आम्ही जर दोन आमदार असे आहोत की आज इथे एकत्र आहोत आणि आम्ही ह्या एकाच मतदारसंघामध्ये खासदारकीचे मोडतो, तसे आपण सहापैकी तीन आमदार शिवसेनेचे, एक भारतीय जनता पार्टी, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक उबाठा. तर आज तशी ताकद जर पाहायला गेली तर आमची आहे.
महायुतीचे नेते बसूनच या ठिकाणची जागा ही जाहीर करणार आहेत, परंतु शक्यतो अलिखित नियम असा आहे की ज्या ठिकाणी जी जागा ज्या पक्षानं लढलेली आहे तोच पक्ष या ठिकाणी लढतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की राजू साबळेंशी मी, भरत शेठ आम्ही चर्चा करू, परंतु राजू साबळेंचं मत हे वैयक्तिक मत आहे.